Welcome to mini vlog.
होतंय ना.
तर इथं बघा बाहेर आत्ती आणि मी आहे आणि नेहमीप्रमाणे सगळी कामं झाली होती आणि बाहेर आले होते. तर एकच मिनिट.
हा, किती फुलं आली त्या अबोलीला, लिलीला. चला आत्ती.
आबोलीला फुलं लागल्यापासून मी विचार केला होता की मस्त असा पाडव्याला गजरा करून केसामध्ये घालीन म्हणून, पण ते काय पॉसिबल झालंच नाही, तुम्ही पाहिलंच.
हे आरोदाच्या स्कूलमध्ये ना मार्केट डे होता, बाजार डे. त्या दिवशी त्यांना दोन दोन रुपयाला झेंडूची रोपं आणली होती बघा. दोन रोपं घेऊन आलं चार रुपयाचे. तेव्हा कसलं छान झेंडू आलाय त्याला आता. इथे एक आहे आणि इथे एक आहे.
आणि मला असं खूप छान वाटलं होतं की आरवनं झेंडूचं रोप घेऊन आला होता म्हणून, कारण त्याला माहीत होतं घरी आपल्या झेंडूची फुलं नाही आहेत, बाकी सगळी फुलं आहेत म्हणून. तर तो आठवणीने घेऊन आला होता. तर कसा वाटला आपला छोटासा मिनी व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.